shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि आज आलेली आहेत रथसप्तमी. रथसप्तमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्याचे 7 घोडे रथ ओढू लागतात. रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्याने संपूर्ण जगाचे ज्ञान वाढवण्यास सुरुवात केली अशी धार्मिक मान्यता आहे. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून देखील साजरा केला जातो आणि या रथसप्तमीच्या दिवशीच प्रथम सूर्याची किरणे हे पृथ्वीवरती पडली होती. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्या प्रकारे सूर्याची किरणे ही अतिशय तेज आणि प्रकाशदायक असतात, अगदी त्याचप्रमाणे आपल्या जीवनात देखील असाच प्रकाश नेहमी राहावा, आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा, भूतकाळातील सर्व पापांपासून मुक्ती मिळावी, सर्व वाईट गोष्टी दूर होऊन सुख समृद्धी प्राप्ती व्हावी, यासाठी या दिवशी सूर्यदेवाची उपासना ही केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे लावा फक्त एक दिवा. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. घरामध्ये चहूबाजूने पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा एक दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5:30 वाजल्यानंतरनं 9:30 वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा आपल्याला लावायचा आहे. या दिवशी एका विशेष ठिकाणी दिवा लावायला खूप महत्त्व आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. त्याचप्रमाणे सूर्याला सुद्धा ज्ञानाचे आणि प्रकाशाचे, तेजाचे प्रतीक मानले जाते. आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो.
अज्ञानाचा अंधकार नाहीसा करण्यासाठी आपण दिवा हा लावत असतो. हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. जर आजच्या दिवशी जर तुम्ही या ठिकाणी हा दिवा लावला तर तुमच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतील. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलं आणि सुरळीत चालू असतं, परंतु अचानक दिवस फिरल्यासारखे वाटू लागतात. घरामध्ये सातत्याने भांडणं होणं, घरातील सदस्य जे आहेत तर ते आजारी असणं किंवा लहान मुलं सतत किरकिर करणं, घरामध्ये सुख शांती नसणं, अचानक पैसे येण्याचे मार्ग बंद होतात, घरामध्ये पैसा येत नाही मात्र खर्च जे आहे तर ते वाढतच असतात, किंवा कुटुंबामध्ये सतत एखाद्या व्यक्तीला थकवा जाणवत असतो, कर्ज जे आहे तर ते आपल्यावरती वाढत असतं, सतत कामांमध्ये काहीतरी अडथळे अडचण येत असतात. अशा प्रकारची लक्षणं जर आपल्या घरामध्ये येत असतील तर आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की हे नेमकं का घडत आहे. तर पहा, घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल किंवा आपल्याला कुणी दोष लावलेले असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय केले तर या सर्व संकटातून, अडचणीतून आपली मुक्तता होत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा एक आज दिव्याचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातला, आपल्या घरातील अंधकार दूर होऊन घरात सुख समृद्धी नांदेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. पहा, उपाय करण्यासाठी मातीचाच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वापासून तयार केलेला असतो. यामध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त असते. हा दिवा जो असतो ना तो धूळ आणि वाऱ्याने सुकवला जातो, जो आकाश आणि वायू तत्वाचे प्रतीक आहे. या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घालू शकता. जर तिळाचंही तेल नसेल आणि मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल घालायचं आणि त्यामुळे तुम्हाला चिमूटभर काळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे किंवा पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर ना त्या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि हा दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर तुमच्या घराजवळ जिथे कुठे नदी, तलाव, विहीर असेल तर त्याच्या कडेला तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की त्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यावरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला लावायचा आहे. बघा, या दिवशी जिथे नद्या असतात, पवित्र गंगा नदी असते, तर तिथे त्या पाण्यामध्ये दिवे सोडले जातात.
कारण या दिवशी असं दीपदान करायला खूप महत्त्व आहे. जो व्यक्ती या दिवशी असं दीपदान करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे हे दूर होतात. परंतु बघा, तुम्ही असा दिवा पाण्यामध्ये सोडण्यापेक्षा त्या नदीच्याच किनारी असा हा दिवा लावा किंवा विहीर असेल तर तिथे हा दिवा लावला तुम्ही तरीसुद्धा चालेल. आता जर तुमच्या घराजवळ नदी नाही, तलाव नाही किंवा एखादी पवित्र गंगा नाही तर मग हा दिवा कुठे लावायचा? तर हा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईट असणार आहे तर त्या दिशेला, त्या साईटला तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये पूर्व दिशेला दिवा लावणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं, कारण हा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. सूर्य हा पूर्वेकडून उगवत असतो, ही सूर्यदेवाची दिशा मानली जाते आणि पूर्व दिशा ही अत्यंत शुभ मानली जाते. आणि म्हणून पहा, जेव्हा आपल्या घरामध्ये एखादी पूजा असते आणि जेव्हा आपण ती पूजा मांडणी करतो तेव्हा ती पूर्व दिशेलाच मांडत असतो, कारण ही दिशा अत्यंत शुभ मानली जाते. आजच्या दिवशी या दिशेचं महत्त्व खूप आहे. तर या दिशेला सुद्धा तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून पूर्व दिशेला त्याची वात करायची आहेत आणि असा हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. सकाळी लावला तरीही चालतो, सकाळी तुम्हाला नाही शक्य झालं असेल तर तुम्ही संध्याकाळी लावला तरीसुद्धा चालेल. या दिव्याखाली सुद्धा आपल्याला तांदळाचं आसन हे द्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशीची पूजा करायला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर आजच्या दिवशी तुळशीला गोड पाणी अर्पण करा. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, गुळाचा खडा टाकायचा आणि हे जल तुळशीला अर्पण करायचं. या दिवशी जर हे जल आपण तुळशीला अर्पण केलं तर मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. फक्त जल अर्पण करायचं असं नाही, तर तिथे एक दिवा लावायचा आहे, तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे, जल अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत. त्याचबरोबर आज आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण लावणार आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तीळ हे दारिद्र्य नाशक मानले जातात. जो दिवा आपण देवघरामध्ये लावला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्या दिव्याखाली तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजे सप्तधान्य. रथसप्तमी म्हणजे दिवशी सप्तधान्याची पूजा केली जाते आणि जेव्हा हे सप्तधान्य आपण दिव्याखाली सुद्धा ठेवतो तेव्हा आपल्या घरातील गरिबी, दरिद्री ह्या नष्ट होतात आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. अगदी थोडं थोडं धान्य तुम्हाला सगळं घ्यायचं आहे, मिक्स करायचं आणि ते ते दिव्याखाली ठेवायचं. दुसऱ्या दिवशी ते काढून घ्यायचं आहे, पक्ष्यांना तुम्ही खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज हे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते संध्याकाळी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.